च्या लखनौ येथील चौदा वर्षाच्या मुलाने ऑनलाइन गेमिंगच्या नादामध्ये तेरा लाख रुपये गमावल्यानंतर केली आत्महत्या. आत्महत्या मुलाने करण्याच्या आधी जेव्हा वडील बँकेमधनं काही पैसे काढण्यासाठी बँकेत गेले होते, बँकेत गेल्यानंतर मग त्यांना असं कळतं की आपल्या अकाउंटमध्ये एक रुपया सुद्धा नाहीये. बँक बँक मधल्या मॅनेजरशी संपर्क साधल्यानंतर बँकचे मॅनेजर म्हणतात की तुमचं अकाउंट जे आहे ते ऑलरेडी अनेक गेमिंग ऍपला कनेक्ट आहे. त्याच्यानंतर वडील म्हणतात की माझ्या घरी तर एकच मोबाईल आहे, कसं गेमिंग अकाउंट कसं ऑनलाइन गेमिंग अकाउंटला माझं अकाउंट कनेक्ट असेल. त्याच्यानंतर मग मॅनेजर मुलाच्या वडिलांना सांगतात की हे पहा तुमचं बँक स्टेटमेंट, बँक स्टेटमेंटमध्ये तुमचं जे अकाउंट आहे ते खूप बऱ्याच जे गेमिंग ऍप आहे त्याच्या ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर ही संपूर्ण माहिती समजल्यानंतर वडिलांना या गोष्टीचा खूप संताप होतो आणि वडिलांना खूप टेन्शन येतं. त्या टेन्शनच्या भरात वडील घरी परतत असतात आणि ह्या गोष्टीचा गाजावाजा संपूर्ण परिसरात होतो आणि परिसरातल्या सगळ्या लोक यावर चर्चा करत असतात. त्याच वेळेला हा जो मुलगा आहे तो शाळेत गेलेला असतो. शाळेतून त्याच्यानंतर त्याला जेव्हा ही गोष्ट समजते की आपल्या वडिलांसोबत असं असं झालेलं आहे आणि ही गोष्ट आपल्यामुळेच झालेली आहे, ह्या गोष्टीचा मनस्ताप कुठेतरी या मुलाला होतो आणि मुलगा जेव्हा घरी परततो आणि त्याच्यानंतर मग घर घरच्यांना म्हणतो की मी वरच्या खोलीमध्ये, माळावरच्या खोलीमध्ये मी अभ्यासाला जातोय. आणि त्याच्यानंतर हा मुलगा माळावरच्या खोलीत अभ्यासाला जातो आणि नंतर मग काही क्षण बऱ्याच वेळ होतो की हा मुलगा परत खाली उतरतच नाही. आई त्या मुलाच्या लहान बहिणीला म्हणते की बाळा वरती बघून ये, यश काय करतोय म्हणून. जेव्हा मुलगी वरती जाते आणि पाहते तर काय, ती मुल तिचा जो भाऊ आहे तो पंख्याला लटकून त्याने आत्महत्या केलेली आहे. आई वडिलांनी मुलाला काहीही म्हटलं नव्हतं. मुलाच्या घरच्यांचं म्हणणं हेच होतं की आम्ही मुलाला काहीच बोललेलो नाही, त्याला कुठल्या गोष्टीबद्दल ओरडलो सुद्धा नाही, तरी सुद्धा त्यांनी असा पाऊल उचललं आणि त्याच्यानंतर तेरा लाख रुपये गेले आणि एकुलता एक मुलगा सुद्धा गेला. त्याच्यानंतर ह्या पालकांची काय स्थिती झाली असेल, काय मनस्थिती झाली असेल, हा कुठेतरी एक प्रश्न इथे उपस्थित राहतो. आणि दुसरीकडे जर पाहायला गेलं तर हे जे ऑनलाइन गेमिंग ऍप आहेत, आपली मुलं कशा प्रकारे हे ऑनलाइन गेमिंगला बळी पडतात हे पालकांनी बघणं अत्यंत गरजेचं आहे. मुलगा कोणता गेम यूज करतो, मुलगा कोणत्या गेमवर जाऊन लॉग इन करतो, कोणतं ओटीपी कुठे शेअर करतो, हे पालकांनी बघणं ही पालकांची जबाबदारी आहे. त्यामुळे अशाच अपडेट सोबत आपल्यासोबत जुडून राहा. ह्या स्टोरीमधना तुम्हाला काय कळालं आणि तुम्हाला काय समजलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेट सोबत आपल्यासोबत जुडून राहा.